नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरामध्ये श्री कल्याण सिद्धेश्वर युथ फाउंडेशन यांच्या वतीने व भाविकांच्या सहकार्याने रविवार दिनांक 9 रोजी रात्री कार्तिक दीपोत्सव साजरा करण्यात आला. शिवानंदन स्वामी यांच्या पौरोहित्याखाली चिंचणी मठाचे नूतन पट्टाधिकारी परमपूज्य शिवप्रसाद देवरू स्वामीजी यांच्या हस्ते व युथ फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून दीपोत्सवात चालना देण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर मंदिर परिसरात हजारो पणत्या लावण्यात आल्या, तर मंदिर सभागृहात आकर्षक अशी फुलांनी व फुलांच्या पाकळ्यांनी संस्कार भारतीची 7 फूट व्यासाची रांगोळी काढण्यात आली होती. तर मध्ये 5 फूट उंचीची महादेवाची पिंड ठेवून आकर्षक अशा पणत्या ठेवण्यात आल्या होत्या. ही रांगोळी व महादेवाच्या पिंडीचा देखावा व फिरत्या पणत्या लक्षवेधी ठरल्या. याचबरोबर महालक्ष्मी देवीची रांगोळी, नंदी तसेच व्यासपीठावर काढण्यात आलेली संस्कार भारती रांगोळी लक्षवेधी ठरली. याप्रसंगी आकर्षक अशी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. परमपूज्य शिवप्रसाद देवरू स्वामीजींनी दीपोत्सव पाहून युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले. यामुळे एक प्रकारे मन उजळणारे संस्कार होत असून आपल्यात आपुलकी निर्माण होते असे तर ही परंपरा अशीच चालू ठेवावी असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमासाठी कल्याण सिद्धेश्वर युथ फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरले, तर भाविकांचेही सहकार्य लाभले. अध्यक्ष ओमकार देसाई यांनी सर्वांचे आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.